आज आपण Radhika's Kitchenमध्ये एक अशी भाजी घेऊन आलो आहे की आता आपण मार्केटमध्ये गेलं की प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असणारी, दिसणारी ती एक अशी भाजी म्हणजे घेवडीची शेंग. तर ह्या शेंगमध्ये अनेक प्रकार असतात, तर त्याच्यातलाच एक प्रकार आपण पाहत आहे जो राधिकाच्या स्टाईलमधला, Radhika's Kitchenमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग सुकी घेवडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी घेवडी खुडून स्वच्छ धुवून घेतली आहे. तिथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तेल घेतले आहे. इथे मी दाण्याचं कूट घेतलं आहे, जिरे, हळद, मीठ, घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे. चला आता आपण कृती पाहूया. चला तर मग आता आपण इथे गॅस ऑन करून घेऊया. आता इथे पहा आपली कढई तापली आहे, आपण तेल घालून घेऊ. इथे पहा तेल तापलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आणि लगेचच आता आपण इथे कांदा घालून घेणार आहे. आता पहा इथे कांदा ऑप्शनल आहे. बऱ्याचशाच घरात किंवा बऱ्याचशाच ठिकाणी बिना कांदा टाकता फक्त ती शेंग वाफलवून तशीच केली जाते. त्यामुळे तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर काही हरकत नाही घातली तर, परंतु एकदा कांदा घालून ही रेसिपी करून पहा, खूप टेस्टी लागते, दिसायलाही छान दिसते. आता इथे आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर परतवायचा आहे. इथे मी मीडियम गॅस ठेवला आहे. आता पहा इथे आपण मीठ घालून घेणार आहे आणि हेही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे आपला कांदा 100% ट्रान्सपरंट झालेला नाहीये किंवा परतला गेला नाहीये. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून लगेचच ही घेवडी घालून घेणार आहे. आता पहा हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मिडियमलाच आहे, मी वाढवलीही नाही आणि कमीही केली नाही. आता पहा ह्याच्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहे. आता हळद ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
पहा, हळद ही आपली व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करून घ्यायची आहे. मिडियम आहे ते आता आपल्याला पूर्ण लोला आणून ठेवायचे आहे आणि असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती. आता पहा, इथे 5 मिनिटं झाले आहेत आणि 5 मिनिटांनंतर आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघू शकता इथे कशी व्यवस्थित आपली भाजी वापरली आहे आणि कलर ही भाजीचा चेंज झाला आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते की काही भाज्या आपण अगोदर वाफलवून घेणे खूप गरजेचं असतं, चवीसाठी म्हणा किंवा लगेच शिजण्यासाठी. आता काही काही ठिकाणी वेळ नसतो बऱ्याच लेडीजना, तर त्या काय करतात, भाजी वाफलवून घेत नाही, डिरेक्ट पाणी घालून घेतात, तर ती भाजी एवढी चविष्ट होत नाही जेवढी ही आपण वाफलवून घेत असतो एवढी. आता ह्याच्यामध्ये आपण जे आपण घेतलं होतं ते दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आता हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दाण्याचं कूट ही व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण ह्याच्यावरती पुन्हा 5 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवून पुन्हा आपण वाफलवून घेणार आहे. आता पहा, इथे 5 मिनिटं झाले आहेत आपली आणि किती छान आपली भाजी वाफलून घेतली आहे पहा. आता आपण ह्याच्यामध्ये जो घरचा लाल तिखट मसाला होता तो घालून घेणार आहे. इथे मी प्रमाण एकदम कमी वापरलं आहे, तुम्ही जास्त वापरू शकता. अगोदर जर आपण लाल तिखट मसाला हा मिक्स करून घेतला असता तर भाजी खूप ठसकली असती आणि आपला लाल तिखट मसालाही जळला असता, म्हणून आपण लास्टला घालायचा आहे. आता बघा, इथे आपण थोडं पाणी घालून घेणार आहे. इथे आपण जास्त पाण्याचा वापर नाही करणार.
बघा एवढ्या ह्याच्यात आपली भाजी व्यवस्थित शिजणार आहे. आपण 10 मिनिटं भाजीला वाफलून घेतली आहे. आता व्यवस्थित मिक्स करायची आणि आता 5 ते 6 मिनिटांमध्येच आपली भाजी शिजून रेडी असणार आहे. आता हिला आणखीन 5 मिनिटांसाठी आपण अशीच वाफलवून घेणार आहे. आणि पहा इथे आता 5 मिनिटं झाले आहेत. बघा किती छान झाले आहे आणि शिजली आहे, बघू शकता खूप छान झाले आहे. आता इथे तुम्हाला आणखी ड्राय करायची असेल तर ही करू शकता. आणखीन तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी पाहिजे असेल तर थोडंसं वाढवून आणखीन तुम्ही पातळ करू शकता, पण मी ही इथे अशीच ठेवणार आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊया.